रूप माझे जसे झलक कोकणची गा, मन समुंदर तनु नदी वळणाची गा, गर्द झाडी तली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना. कोकणची चेडवा हो नाखवा, हिच्या गोवाला कोकणा दाखवा.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, ज्यांना ज्यांना एप्रिल मे महिन्यामध्ये गावी जाता नाही आले कोकणात, तर त्यांच्यासाठी दिनांक तेवीस मे ते सव्वीस मे पर्यंत दादरमधल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क ठिकाणी आयोजित केला आहे कोकण जत्रा. तर याच कोकण जत्रेचा लाईव्ह कव्हरेज घेण्यासाठी मी चाललोय दादरला आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला समजेल की कोकणी मेवा आपल्याला काय काय मिळतोय. तर लक्षात ठेवा, दिनांक तेवीस मे ते सव्वीस मे, आज तारीख तेवीस, दोन ते तीन दिवसासाठी असते, पण पैसा वसूल. तर आता जास्त वेळ न तर जाऊया थेट दादरला. कोकण जत्रा, देवभूमी कोकण. बाजूला आहे मुख्य कमान आणि याच ठिकाणी संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तेवीस मे ते सव्वीस मे कोकणातील खाद्य संस्कृती, आंबे, कोकणी मेवा तसेच स्थानिक उद्योजकाचे स्टॉल्स या तुम्हाला दादर ठिकाणी भरलेल्या कोकण जत्रेमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. ठिकाण बघा, B M C ground, Chhatrapati Shivaji Maharaj park, Dadar. वेळ सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत. आणि यांचे मुख्य आकर्षण दशावतार, शक्तितुरा, हापूस आंबा आणि कोकणातील खाद्य संस्कृती. ठिकठिकाणी गावोगावी पाऊस पडतोय, पूर्ण वाट लावून टाकतोय. प्रत्येकाची घरे, प्रत्येकाची झाडे आणि या ठिकाणी आमची गरमीने हालत बघा पूर्ण खराब होते. पण असं आपलं मात्र आपलं काम करत राहायचंय. ही अशी मुख्य कमान, बी एम सी ग्राउंड आणि इथून आपल्याला आत जायचंय. आणि इथे बघू शकता अजून एक आपले युट्यूबर मित्र, ब्लॉगर मित्र आले आहेत कोकणी जत्रा कव्हरेज करण्यासाठी. आतमधून असा काही पूर्णपणे कार्यक्रम आयोजित केला आहे. प्रत्येक ठिकाणी साईड बाय साईड स्टॉल्स लावले आहेत. इथे आंबे, पुढे फणसाचे तळलेले गरे, लाडू, चिवडा, माणदेश म्हणजे सातारा साईडचे काही पदार्थ, खानदेशी खाद्य संस्कृती, पुढे खरवस, कपडे म्हणजे टी शर्ट आणि आयडल कलेक्शन असे एकूण चाळीस स्टॉल्स आहेत. त्या चाळीसमधून आपण मुख्य मुख्य स्टॉल्स बघू, जेणेकरून तुम्हाला खऱ्या अर्थाने या कोकण जत्रेचा आनंद घेता येईल. दोन हजार चोवीस साली मुंबईतील चाकरमान्यांना कोकणात आपल्या गावी जाता आले नाही, त्यांनी आवर्जून दादर पश्चिममधील बी एम सी ग्राउंडवर भरलेल्या कोकणी जत्रेचा लाभ घेऊ शकता. सुरुवात करूया गणरायाच्या नामस्मरणाने. गणपती बाप्पा मोरया.
कोकण जत्रेत तुम्हाला कोकणी मेवाचा स्वाद अनुभव नक्कीच मिळेल. पुण्याची मस्तानी तयार होतेच आहे, त्याआधी भेट देऊया सिंधू उद्योग या स्टॉलला. सिंधू उद्योगचे कोकणी मेवा पदार्थ उपलब्ध आहेत, जसे डिफरंट व्हरायटीचे काजूगर, शेंगदाणे लाडू, खडखडे लाडू, शेवाचे लाडू सोबत कोकम आगर आणि सरबत पाहायला मिळतात. बाजूलाच साने काकूंच्या छोट्याशा खाद्यमेवाचा स्वाद घेतला. यांच्याकडे प्युअर ऑथेंटिक घरगुती लाडू, त्यांच्या बागेतील हापूस आंबे, घरगुती मसाले, घरगुती लोणचे तर कोकम बटर देखील पन्नास रुपयात घेऊ शकता. आता कोकण म्हटलो आंबे इलेच. रत्नागिरी जिल्ह्यातील पावसगावचे हापूस आंबे या काकांच्या फ्रेश ग्रीनी या स्टॉलवरती मिळून जातील. आंब्याचा दर काढला तर एक बॉक्स सातशे ते आठशे रुपयांपर्यंत उपलब्ध आहे. कोकणी पदार्थांसोबत काही खानदेशी पदार्थांचा देखील स्वाद घेऊ शकता, जसे सावजी चिकन, सावजी मटन, तर जळगावचे भरीत ठेचा भाकरी, पिठलं भाकरी खाऊ शकता. तुम्हाला छोट्याशा कपात आमरस खायचा असेल तीस रुपये द्या, आमरस प्या किंवा एकशे वीस रुपये भरून आमरसपुरी एन्जॉय करा. साईश एंटरप्राइजेस दुकान दिसले की समजून जा मालवणचो कट्टो इलो, कारण घरगुती पीठ मसाले, काजूगर, लोणचे, आगर, कडक बुंदीचे लाडू, मोदक पीठ, तांदळाचं पीठ, उकड्या पेजीचे तांदूळ, मालवणी कुरकुरीत चिवडो नक्कीच गमतलो. फक्त स्टॉलचं नाव लक्षात ठेवा, एकमेव साईश एंटरप्राइजेस. आजकाल मीम्स आणि मराठी डायलॉगचा ट्रेंड सुरू आहे, त्यासाठी अतरंगीद्वारे तीनशे पासून पाचशे रुपयांपर्यंत भन्नाट मराठी शब्दांचे टी शर्ट्स उपलब्ध आहेत. त्यांच्यासोबत the trekkers अड्डा यांच्या स्टॉलला देखील आवर्जून भेट द्या, कारण ह्यांच्याकडे गड किल्ल्यांचे युनिक टी शर्ट्स आणि बॅजेस मिळून जातील.
अस्तित्व आयोजित.
तर कोकणातल्या गावोगावी आणि घरगुती पद्धतीने कोकम सरबत नेमका कसा बनवला जातो यावरती मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे आपल्या इंस्टाग्राम पेजवर G J underscore Bhushan the explorer. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की कोकम सरबत नेमका कसा बनवला जातो. साखरेचा वापर करून, त्याच्या बिया काढून, ते प्रॉपर उन्हामध्ये ठेवून, ते सुद्धा एका टोपमध्ये पूर्ण पॅक. तुम्हाला बाटली दिसते, या बाटली एवढी होती, म्हणजे एवढा होता सरबत, तो आता इकडे तिकडे वाटून वाटून एवढासा राहिला आहे. म्हणजे गावी बनवलेला प्युअर फ्रेश होममेड कोकम सरबत, पण जाड असतो, थिकनेसपणा पूर्ण घ्यायचा नसतो. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे हा रस, थंडगार किंवा साधं पाणी आणि चवीला थोडंसं मीठ, साखर वापरली नाही तरी चालेल कारण साखर ऑलरेडी यामध्ये असते, आणि ते मिक्स करून असं काही आपला हा कोकम सरबत तयार होतो. आणि हा व्हिडिओ बनवताना बरेच जणांचे कमेंट आले होते की तुम्ही कोकम सरबत बनवण्यासाठी साखर का वापरता, साखरेचा वापर पूर्णपणे टाळून द्या. म्हटलं साखर वापरलीच नाही तर त्याचा रस कसा निघेल. आधीच्या जमान्यामध्ये जेव्हा साखर नव्हती तेव्हा सरबत कमी पण कोकम आगळ बनायचा. म्हणजे आपण रतांबेचं फळ त्यापासून कोकम आगळ किंवा सोला म्हणतो आपण, कोकमा, आणि हा सरबत बनवला जातो. तर घरगुती कोकम सरबत नेमका कसा बनवायचा ते सुद्धा स्टार्ट टू एंड त्यावरती मी व्हिडिओ बनवेन नक्कीच. मे मध्ये प्लॅन होता पण तो काही बनवता आला नाही. शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे आपल्या इंस्टाग्राम पेजला G J underscore Bhushan the explorer, आणि त्या व्हिडिओला खरंच आपल्या सर्वांच्या कृपेने जो काही प्रतिसाद मिळाला आहे त्यासाठी खरंच आपल्या सर्वांचे मनापासून आभार. तर आवर्जून पहा आपल्या युट्यूब चॅनलवरती नक्कीच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पुढच्या आठवड्यात माझा प्लॅन होतोय गावी जायचा, तर मी नक्की बनवून दाखवेन की कोकम सरबत नेमका कसा बनवायचा, कारण बऱ्याच जणांना माहित पण नाही की कोकम सरबत नेमका कसा बनवला जातो. इंस्टाग्रामचा व्हिडिओ पाहिल्यानंतर समजलं की यात मोठ्या प्रमाणात साखर असते. नक्की बनवेल, तर या माझ्यासोबत कोकम सरबत प्यायला.
नमस्कार, हे कोकम सरबत आहे तयार. याच्यामध्ये फक्त पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये आत्ता साखर घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि कोकमाचा अर्क आहे. हे बनवताना याच्यातलं जर एक वाटी घेतलं किंवा एक ग्लास घेतलं तर त्याच्यामध्ये पाच पट पाणी घालायचं असतं. म्हणजे एक वाटी घेतलं तर पाच वाटी पाणी घाला थंड, आणि ढवळून सरबत तयार होतं.
जसा आहे तसा.
हो, जसं आहे तसं.
धन्यवाद. या कोकणी जत्रेत इतर कपड्यांची ज्वेलरी शॉप्स देखील उपलब्ध आहेत, पण यार मालवणी मच्छी, खेकडो, बांगडो, सुरमई, सुकी मच्छी, गोलमो, मच्छी तरी या गोष्टींची कमतरता खूप जाणवली. पण प्रत्येक स्टॉल हा आपल्या मराठी माणसाचा पाहून अभिमान वाटला. मेड इन इंडिया आयडल कलेक्शनमध्ये आकर्षक एल ई डी लाईट मिळतील, पण नेमके कसे? स्वामींची किंवा इतर देवांच्या फोटो फ्रेममध्ये एल ई डी लाईट उठून दिसते. दिवसा तुम्हाला काय कळणार नाही, पण रात्रीचा मात्र एकदम नादखुळा. आणि या फ्रेमची किंमत फक्त आणि फक्त ऐंशी रुपये. दादरच्या बी एम सी ग्राउंडमध्ये भरलेल्या कोकण जत्रेला नक्कीच भेट द्या. दिनांक तेवीस मे ते सव्वीस मे सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत सुरू आहे. दर रात्री सातच्या नंतर चोवीस मेला दशावतार नाटक, पंचवीस मेला शक्तितुरा, तर सव्वीस मेला आहे कोळी नृत्य स्पर्धा. आवर्जून भेट द्या आपल्या कोकणी जत्रेला, कोकणी खाद्य संस्कृतीला आणि विविध संस्कृती कलेला. त्याचं बंधन, त्यामुळे लवकर निघावं लागतंय, कारण पुढे कामं पण करायची आहेत. आणि जातात आपले एक युट्यूबर मित्र मिळाले, प्रथमेश केळकर व्लॉग्स. राहायला कुठे तू? डोंबिवलीला. मग आपण एकत्र जाऊ आता, चला. आणि याचं चॅनल देखील आहे प्रथमेश केळकर. आपल्या मुंबईमध्ये म्हणा किंवा ठाणे डोंबिवली साईडला असे जत्रा किंवा कोणते महोत्सव असले तर त्याचे व्हिडिओ तुम्हाला यांच्या चॅनलवरती नक्की पाहायला मिळतील. आवर्जून भेट द्या आणि यांच्या चॅनलला आणि आपल्या मराठी माणसाला नक्कीच नक्कीच सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.
तर असं काही आपल्या दादरमध्ये भरलेल्या कोकण जत्रेचा एक छोटासा माहितीपूर्ण प्रवास व्हिडिओ. तुम्हाला देण्यात आलेली माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि ज्या ज्या स्टॉल्सना आपण भेट दिली त्यांच्या स्टॉल्सना मात्र आवर्जून भेट द्या. पण हा खंत या गोष्टीची वाटते की या या ठिकाणी मालवणी जत्रा असून, कोकणी जत्रा असून कोकणी सी फूड नाही. काय बोलतो भाऊ?
हो बरोबर, काहीच नव्हतं. पण खानदेश अं, पदार्थ आहेत ना खानदेशी, ते तुम्हाला बघायला मिळते.
येस, खानदेशी सावजी चिकन म्हणा, सावजी मटन, अगदी साताऱ्यातले ते भाकरी मटन म्हणजे ज्वारीची भाकरी. पण आम्ही अपेक्षा करून आलो होतो की मच्छी म्हणजे आपले बांगडा, पापलेट, सुरमई असं काही मिळेल, पण ते काही बघायला मिळालं नाही.
बरोबर, पापलेट काहीच नाही. आणि मेन गोष्ट करून आहे ना, दादरचे जे स्थानिक आहे ना त्यांना तिकडे चान्स दिलेला आहे उद्योजकांना मराठी.
हा, अतिशय महत्त्वाचं आणि स्थानिक लोकांनाच खरं तर दिला पाहिजे.
बरोबर.
चला तर मंडळी, आता भेटूया आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा. आणि हो, आमचे मंदार भाऊ मंदार आंबोकर यांची खरं आठवण आली, ठणठणीत बरं हो.
हो, मंदार आंबोकर.
आणि आमच्यासोबत पुन्हा एकदा या ब्लॉगमध्ये म्हणजे येणाऱ्या जर्नीमध्ये जॉईन नक्की होतील.
हो मध्ये.
मंदार भाई, व्हिडिओ बघतास ना? आज मोठं झाला असं तुम्ही आता.
हो मग.
तर जे कोणी आहे दादरचे नक्कीच कमेंट करा हॅशटॅग आम्ही दादरकर. याच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.